उन्हाळ्यामध्ये घाम जास्त येतो म्हणून या काळामध्ये सुती कपडेच वापरावे. सिंथेटिक कपड्यांचा वापर सहसा टाळायलाच हवा. गडद किंवा डार्क रंग सुद्धा टाळावे. ते कोणते तर लाल, काळे हे रंग सूर्यकिरणांना शोषून घेतात आणि शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. हलके रंग डोळ्यांना शांतता देतात, म्हणून गुलाबी, आकाशी, पांढरा, पिवळा आणि पेस्टल शेड्स या रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. घट्ट फिटिंगच्या कपड्यांचा वापर सुद्धा तुम्ही टाळावा, अन्यथा उष्णता आणि घामामुळे स्किन अलर्जीज होऊ शकतात. थोडे सैल फिटिंगचे कपडे या मोसमामध्ये आरामदायक असतात. लांब बाह्यांचे कपडे घालावे, त्यामुळे तुमचे हात उन्हाच्या संपर्कामध्ये येत नाही. जास्त जड आणि वरखळ असलेले कपडे घालू नये, हलके कपडे घालायला प्राधान्य द्यावं. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला आहे आणि कडक ऊन आता जाणवतंय. उन्हाळा म्हटलं की अनेक समस्या उद्भवत असतात. शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण वाढतं, अशक्तपणा वाटू लागतो, आजारी पडणं सुरू होऊन जातं. अशा वेळी आहार, व्यायाम या गोष्टींचं आवर्जून पालन करावंच, पण या व्यतिरिक्त अजून कोणत्या गोष्टींचं पालन करावं लागतं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. मानवाच्या शरीरातील पाण्याच्या प्रमाणाचा समतोल बिघडल्याने व्यक्तीला चक्कर, डोळ्यासमोर अंधारी येण्यासह उन्हाचा ताप, डोळ्यांची आग, मूत्राघात यांसारख्या विविध समस्यांचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये heat stroke टाळण्यासाठी आपल्या आहारामध्ये अशा पदार्थांचा समावेश करा जे पचन संस्था सुधारतात आणि उन्हाळ्यामध्ये फिट राहायला सुद्धा मदत करतात. आता ते पदार्थ कोणते तर पुदिना. पुदिना ही एक औषधी वनस्पती आहे, त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे सुद्धा आहे. पुदिना खाल्ल्याने पोट साफ होतं, लघवीचं प्रमाण वाढतं आणि वांती होते. पुदिन्याची ताजी पानं खाल्ल्याने शरीराला आराम सुद्धा मिळतो, तसेच उष्माघातापासून आपण वाचू शकतो. पुदिन्यामध्ये असलेले मेंथॉल शरीराला थंड ठेवायला मदत करते, यासोबतच उष्माघातापासूनही बचाव करते. किवी. किवी हे फळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. किवीमध्ये जीवनसत्व, खजिने, फायबर आणि नैसर्गिकरित्या आढळणारे गोड पदार्थ सुद्धा असतात. किवीचं नियमित सेवन केल्याने शरीरातील पाण्याची कमतरता ही दूर होते. यामध्ये असलेले पोटॅशियम उष्माघातापासून आराम द्यायला उपयुक्त आहे, तसेच रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा किवीचा मोठा आधार होतो. कडक उन्हामध्ये स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी काकडीचं सेवन जरूर करा. त्यात vitamin C, vitamin K, potassium आणि मॅग्नीज सारखे पोषक घटक आपल्याला आढळतात, जे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये फिट राहायला सुद्धा मदत करतात. तज्ज्ञांच्या मते भरपूर प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण असलेले खाद्यपदार्थ जे केवळ शरीराला हायड्रेट ठेवत नाही तर पचन संस्थेसाठीही फायदेशीर ठरतात. सरबत प्यायल्याने उष्माघातामध्ये आराम मिळतो. कवट सिरपमध्ये भरपूर फायबर असतं, ते पचन सुधारायला आणि बद्धकोष्ठता दूर करायला मदत करतं. याशिवाय यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट गुणधर्म आणि व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करायला सुद्धा मदत करतं. उन्हाळ्यामध्ये आहार कसा असावा तर पचायला हलका आणि पाण्याचे घटक अधिक असलेला आहार तुम्ही घेऊ शकता. मुगाची खिचडी किंवा वरण तसेच सर्व पालेभाज्यांचं प्रमाण आहारामध्ये वाढवावं. टरबूज, खरबूज, संत्री, मोसंबी, केळी, सीताफळ, काकडी, द्राक्ष या फळांचं सेवन सुद्धा वाढवावं. थंड तुपाचा सुद्धा आहारामध्ये समावेश करावा. नारळ पाणी, ऊसाचा रस, कोकम सरबत, निरा तसेच फळांचा रस सुद्धा घ्यावा. जेवणानंतर ताक सुद्धा अवश्य प्यावं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मांसाहार हा शक्यतो टाळावाच. याबरोबरच आपण उष्माघातापासून वाचण्यासाठी काय घालायला हवं हे सुद्धा महत्वाचं आहे.
उन्हाळ्यामध्ये घाम जास्त येतो म्हणून या काळामध्ये सुती कपडेच वापरावे. सिंथेटिक कपड्यांचा वापर सहसा टाळायलाच हवा. गडद किंवा डार्क रंग सुद्धा टाळावे. ते कोणते? तर लाल, काळे हे रंग सूर्यकिरणांना शोषून घेतात आणि शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. हलके रंग डोळ्यांना शांतता देतात, म्हणून गुलाबी, आकाशी, पांढरा, पिवळा आणि पेस्टल शेड्स या रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. घट्ट फिटिंगच्या कपड्यांचा वापर सुद्धा तुम्ही टाळावा, अन्यथा उष्णता आणि घामामुळे स्किन अलर्जीज होऊ शकतात. थोडे सैल फिटिंगचे कपडे या मोसमामध्ये आरामदायक असतात. लांब बाह्यांचे कपडे घालावे, त्यामुळे तुमचे हात उन्हाच्या संपर्कामध्ये येत नाही. जास्त जड आणि वरखळ असलेले कपडे घालू नये, हलके कपडे घालायला प्राधान्य द्यावं. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.